आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महिलेला मारहाण करणाऱ्या गावगुंडांवर कारवाई करा, ग्रामस्थांची मागणी. धुळे तालुक्यातील धमाणे ग्रामपंचायत हद्दीत पाणीपुरवठा कर्मचारी असलेल्या राजेंद्र बैसाणे यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी मंगला बैसाणे यांना अनुकंपा तत्वावर कामावर घेणे जरुरी असताना दुसऱ्याच व्यक्तीस कामावर घेतल्यानंतर याबाबत विचारणा करणाऱ्या मृत कर्मचारी राजेंद्र बैसाणे यांच्या पत्नी मंगला बैसाणे यांना गावगुंडांतर्फे जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी ग्रामस्थांनी संबंधित व्यक्तीवर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन पोलीस अधीक्षकांना दिले आहे. ग्रामस्थांनी पोलिसांवर दबाव आणल्यानंतर अखेर सोनगीर पोलिसांनी गुन्हा दाखल केला, परंतु अद्याप संबंधितांवर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नसल्याची खंत देखील ग्रामस्थांनी पोलीस अप्पर अधीक्षकांसमोर व्यक्त केली आहे. त्याचबरोबर संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांतर्फे पोलीस अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी संदीप त्रिभुवन, धुळे.
धुळे शहरातील धमाणे ग्रामपंचायत येथील मयत राजेंद्र भटू बैसाने यांची मयत झालेली होती. तदनंतर त्यांची पत्नी जी होती मंगलाबाई राजेंद्र बैसाने यांना नियमानुसार शासनाच्या निर्णयाप्रमाणे, शासन प्रणालीप्रमाणे ग्रामपंचायतीमध्ये अनुकंप तत्वावर त्यांना त्या ठिकाणी लावल्या गेलं पाहिजे होतं. परंतु सदरील ग्रामपंचायतीमध्ये जे काही सरपंच आहेत त्या सरपंचांनी एक वेगळ्या प्रकारचं दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी आणलं आणि त्या ठिकाणी लावून घेतलं. हे वेळोवेळी त्यांना सांगत होते की मला लावा बुवा, माझा तो अधिकार आहे. परंतु 1 तारखेला सरपंचाचा मुलगा जो आहे तो मुलगा गावामध्ये आला आणि गावामध्ये आल्यानंतर संबंधित मंगलाबाई राजेंद्र बैसाने जे आहे त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि लाताबुक्क्यांनी मारणं हे संपूर्ण गावाने बघितलं. तदनंतर त्यांना त्या ठिकाणाहून उचलून सोनगीर PSC सेंटरला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर काही लोकांनी आम्हाला फोन केले. आम्ही त्या ठिकाणी 1 तारखेला गेलो. संध्याकाळी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तो जो काही गुन्हा दाखल झालेला आहे त्या व्यक्तीचं नाव आहे सतीश विठ्ठल ठाकरे. हा ग्रामसेवक आहे. हा राहतो नाशिक जिल्ह्यामध्ये, शहापूरला याची ड्युटी आहे. तिथून त्याला फोन केला गेला चुकीच्या पद्धतीने आणि त्याने येऊन सदर मंगलाबाईला मोठ्या प्रमाणामध्ये खालच्या लेव्हलला म्हणजे त्या शिव्या कशा पद्धतीच्या आहेत म्हणजे ते बोलता येणार नाही अशा पद्धतीने लाछनास्पद कृत्य केलं आणि त्या मातेला त्या ठिकाणी खूप मारझोड केलेली आहे. त्या पद्धतीने त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यात 354, 509, 523, 506 त्या दिवशी जर आम्ही धुळ्याहून सगळा समाज जर गेलो नसतो तर त्या ठिकाणी यांच्यावर कदाचित मारता मारता हे त्या ठिकाणी मरणावस्थेत देखील पडलेले आम्हाला दिसून आलेले असते. पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्यांना घेऊन गेल्यानंतर सदरील जे काही पोलीस आहेत त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून घेतला, परंतु 1 तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे, आतापर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आम्हाला प्रशासनाला हे सांगायचं आहे, सोनगीर पोलीस जर यांच्यावर कारवाई करत नसतील तर हा तपास LCBला देण्यात यावा असं आम्ही पोलीस अधीक्षकांना या ठिकाणी नम्र निवेदन देतो, विनंती करतो. आणि संबंधित जो काही सतीश ठाकरे आहे याच्यावर कारवाई करून ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे जो काही गुन्हा दाखल केलेला आहे त्याला जेल व्हायला पाहिजे, कारण की तो पैशाच्या जीवावर त्या ठिकाणी संपूर्ण यंत्रणा काबूज करतो आहे आणि कोर्टामध्ये देखील त्या ठिकाणी तो अँटिसिपेटरी घेतो आहे. परंतु ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे आणि 554 जो काही 354 जो काही गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये अँटिसिपेटरी ही मिळत नाही कायद्याच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर. या ठिकाणी संबंधित जी काही महिला आहे तिला न्याय मिळण्यासाठी संपूर्ण समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. याच्या माध्यमातून आम्ही असं प्रशासनाला सांगू इच्छितो, जर त्याला 24 तासामध्ये जर अटक केली नाही तर आम्हाला नाईलाजाने जन आंदोलन संपूर्ण समाजाच्या माध्यमातून करावा लागेल. याची प्रशासनाने या ठिकाणी नोंद घ्यावी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.